सध्या भारत पाकिस्तानमध्ये अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी मध्यस्थी केली की नाही यावरून वादविवाद सुरू आहे. ट्रम्प यांच्या म्हणण्यानुसार मी मध्यस्थी केल्याने दोन्ही देशात युद्धविराम झाला, तर भारत सरकारकडून हा दावा फेटाळण्यात आलाय. अशा परिस्थितीत आशियातले सर्वात श्रीमंत उद्योगपती मुकेश अंबानी यांनी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची भेट घेतल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्यात. ट्रम्प सध्या सौदी अरेबिया, कतार आणि युएईच्या दौऱ्यावर आहेत आणि याच दरम्यान ही भेट झाली आहे. सौदी अरेबियाबरोबर अमेरिकेने मोठा संरक्षण करार केल्यानंतर ट्रम्प कतारची राजधानी दोहा इथे पोहोचले. तिथे त्यांनी कतार आणि अमेरिकेत अनेक करार केले. याचवेळी मुकेश अंबानी यांनी दोहामध्ये डोनाल्ड ट्रम्प यांची भेट घेतली. रिलायन्स इंडस्ट्रीज ही कंपनी कतारसोबत कच्च्या तेलाचा व्यापार करते. कतार, सौदी अरेबिया आणि युएईमध्ये रिलायन्सचा मोठा व्यवसाय आहे. रिलायन्स इंडस्ट्रीजने दिलेल्या माहितीनुसार कतार इन्व्हेस्टमेंट अथॉरिटीने रिलायन्स रिटेल व्हेंचर्स लिमिटेडमध्ये एक टक्का हिस्सा खरेदी करण्यासाठी आठ हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये गुंतवले आहेत. यासाठी रिलायन्स रिटेलने क्यू I एला सहा पॉईंट शहाऐंशी कोटी शेअर्स दिलेत, ज्यामुळे क्यू I एला रिलायन्स रिटेलमध्ये शून्य पॉईंट नव्याण्णव टक्के मालकी मिळाली आहे. मुकेश अंबानी यांनी काही दिवसांपूर्वी रिलायन्स इंडस्ट्रीजच्या वार्षिक सभेत असं सांगितलं होतं की अनेक मोठ्या जागतिक गुंतवणूकदारांनी रिलायन्स रिटेलमध्ये रस दाखवलाय. त्यांनी असंही म्हटलं होतं की जर रिलायन्स रिटेल शेअर बाजारात लिस्ट झाली तर तिच्या सध्याच्या किमतीनुसार ती देशातल्या टॉप चार कंपन्यांमध्ये असेल. अंबानी म्हणाले होते की रिलायन्स रिटेलची किंमत तीन वर्षापेक्षा कमी वेळेत दुप्पट झाली आहे. कतार इन्व्हेस्टमेंट अथॉरिटीने रिलायन्स रिटेल्समध्ये आठ हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये गुंतवल्यानंतर रिलायन्स रिटेल व्हेंचर्स लिमिटेडचं एकूण बाजार मूल्य शंभर अब्ज डॉलर्स इतकं झालंय. आर आर व्ही एल ही रिलायन्सच्या रिटेल व्यवसायाची होल्डिंग कंपनी आहे. दोन हजार वीस मध्ये या कंपनीने अनेक जागतिक गुंतवणूकदारांकडून दहा पॉईंट नऊ टक्के हिस्सा विकून सत्तेचाळीस हजार दोनशे पासष्ट कोटी रुपये जमा केले होते, ज्यामुळे कंपनीचं मूल्य चार पॉईंट दोन लाख कोटी रुपयांपेक्षा जास्त झालं होतं. मुकेश अंबानी आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्या भेटीमुळे आता नवीन चर्चा सुरू झाली आहे, ज्यामुळे कंपनीचं मूल्य चार पॉईंट दोन लाख कोटी रुपयांपेक्षा जास्त झालं होतं. या साऱ्याच्या पार्श्वभूमीवर मुकेश अंबानी आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्यात झालेली ही भेट महत्त्वाची मानली जाते. मुकेश अंबानी आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्या भेटीमुळे आता नवीन चर्चा सुद्धा सुरू झाल्या. या भेटीचा दोन्ही देशांच्या व्यावसायिक संबंधांवर काय परिणाम होतोय हेही पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकीकडे ट्रम्प आणि अंबानी यांच्या भेटीची देशात चर्चा होत असतानाच दुसरीकडे ट्रम्प यांच्या एका विधानाची प्रचंड चर्चा होते.
आयफोन आणि आयपॅड तयार करणारी कंपनी ॲपल भारतात आपल्या प्रोडक्टचं उत्पादन करते. येत्या काही काळात त्याचा विस्तार केला जाणार आहे. पण आता यावर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी मोठं वक्तव्य केलंय. यात त्यांनी ॲपलला भारतात आयफोन तयार न करण्याचा सल्ला दिलाय. भारताला त्यांच्या हिताची काळजी घेऊ द्या, असं ट्रम्प यांनी ॲपलचे सीईओ टिम कुक यांना सांगितलंय. भारतानं काही अमेरिकन वस्तूंवर शून्य शुल्काची ऑफर दिली आहे, तर दुसरीकडे ॲपल भारतात आपली उत्पादन क्षमता वाढवण्याची योजना आखत असताना हे विधान करण्यात आलंय. डोनाल्ड ट्रम्प म्हणाले की मी काल टिम कुक यांच्याशी चर्चा केली. आम्ही तुमची चांगली काळजी घेत आहोत. तुम्ही पाचशे अब्ज डॉलर्सची कंपनी बनवत आहात, पण तुम्ही भारतात उत्पादन प्रकल्प उभारत आहात असं मी ऐकलंय. तुम्ही ते भारतात उभारू नये असं मला वाटतं. जर तुम्हाला भारताची मदत करायची असेल तर ठीक आहे, पण भारत हा जगातला सर्वाधिक शुल्क आकारणारा देश आहे. त्या ठिकाणी विक्री करणं कठीण आहे. भारतानं आम्हाला आमच्या काही सामानांवर शुल्क न आकारण्याची ऑफर दिली, असं ट्रम्प म्हणाले. दोहा इथे ट्रम्प यांनी अनेक व्यावसायिकांची भेट घेतली, त्यानंतर ते हे सारं बोलत होते. ते पुढे असेही म्हणाले की आम्ही तुमच्या चीनमधल्या उत्पादन प्रकल्पांना वर्षानुवर्ष सहन केलं, पण आता तुम्ही भारतात उत्पादन प्रकल्प उभारू नये असं आम्हाला वाटतं. भारत आपली काळजी घेऊ शकतो, तो चांगलं करू शकतो. तुम्ही अमेरिकेतच उत्पादन प्रकल्प उभारा, असं ट्रम्प टिम कुक यांना म्हणाले, असं खुद्द ट्रम्प यांनीच सांगितलंय. ट्रम्प यांचं हे विधान त्यांच्या अमेरिका फर्स्ट धोरणाचं प्रतिबिंब आहे. ॲपल सारख्या बड्या ब्रँडनं अमेरिकेत गुंतवणूक करावी, जेणेकरून तिथे नोकऱ्या वाढतील अशी त्यांची इच्छा आहे. भारतात ॲपल फॉक्सकॉन आणि टाटा यांच्या सहकार्यानं आयफोन बनवत आहे. दोन हजार पंचवीस मध्ये भारतात तयार होणाऱ्या आयफोनपैकी पंधरा टक्के आयफोन अमेरिकेत पाठवले जाणार आहेत. ट्रम्प यांचं वक्तव्य भारताच्या मेक इन इंडिया उपक्रमासाठी आव्हान ठरू शकतं असं जाणकारांचं म्हणणं आहे. आता या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.